पारनेर तालुक्याचा दीर्घकाळापासून प्रलंबित असलेला पाणी प्रश्नावर अखेर भूमिपुत्र शेतकरी संघटनेनं आवाज उठवलाय. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाडेकर यांच्या नेतृत्वाखाली संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पारनेर तहसील कार्यालयावर उपोषण सुरू केलंय. तालुक्याच्या दुष्काळी भागातील पाणी टंचाईच्या समस्या सोडवण्यासाठी विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. भूमिपुत्र शेतकरी संघटनेने पश्चिम वाहिन्यांचे वाहून जाणारे पाणी नगर जिल्ह्याच्या दुष्काळी भागात वळवण्याची प्रमुख मागणी केली. तसेच कान्होर पठार, पुणेवाडी, जातेगाव, राळेगण सिद्धी आणि शहाजापूर उपसा सिंचन योजनांना मंजुरी देऊन त्वरित कार्यान्वयन करण्याची मागणी केली. याशिवाय डिंबे माणिकडोह बोगद्याचं काम त्वरित सुरू करण्याची मागणी करण्यात आली. संघटनेच्या मागण्यांमध्ये शेतकऱ्यांना कोणत्याही अटी शर्तीशिवाय सरसकट कर्जमाफी देणे, नियमित कर्जदारांना मिळणारे पन्नास हजार रुपयांचे अनुदान सर्व शेतकऱ्यांना मिळावे अशी मागणी आहे. अनेक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशी विनंती करण्यात आली. आणि या उपोषणात संतोष वाडेकर यांच्यासह संघटनेचे तालुका अध्यक्ष मनोज तामखडे, अशोक आंधळे, अविनाश देशमुख, अरुण बेलकर, अन्सार पटेल, अनिल सोबले, संतोष वाबळे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते वसंत शिंदे आणि अन्य शेतकरी कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला आहे. पाणी प्रश्नावर सरकारने त्वरित लक्ष घालावे आणि या समस्येचं निराकरण करावं अशी संघटनेची मागणी आहे. शासनाकडून वेळोवेळी मागण्या करून सुद्धा कोणतीही ठोस कारवाई झाली नाही, त्यामुळे शेवटचा उपाय म्हणून संघटनेनं उपोषणाचं हत्यार उपसलंय. पाणी प्रश्नावर त्वरित तोडगा न निघाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा संघटनेच्या नेत्यांनी दिलाय. उपोषणाची ठळक मागण्या: पश्चिम वाहिन्यांचे अतिरिक्त पाणी दुष्काळी भागात वळवणे, कान्होर पठार, पुणेवाडी, जातेगाव, राळेगण सिद्धी उपसा सिंचन योजनांना मंजुरी आणि कार्यान्वयन, डिंबे माणिकडोह बोगद्याचं काम त्वरित सुरू करणं, सर्व शेतकऱ्यांना अटीशर्तीशिवाय सरसकट कर्जमाफी देणं, प्रोत्साहनपर अनुदान सर्व शेतकऱ्यांना देणं. उपोषण सुरू असताना शेतकऱ्यांचा एकच आवाज आहे की सरकारने यावर तातडीनं निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांच्या पाण्याच्या समस्या सोडवाव्यात.
कान्हूर पठार आणि पारनेर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी जो प्रयत्न केला त्यात माझा व्यक्तिगत अजितदादाने कान्हूर पठार ठिकाणी एक वर्ष जात पाणी देतो असं पाच हजार दहा हजार लोकांच्या सभेमध्ये शब्द दिला होता, त्याची आठवण व्हावी या मुद्द्यासाठी शेतकरी भूमिपुत्र संघटनेला मी पाठिंबा देण्यासाठी येथे उपस्थित आहे. कृपया ही बातमी अजितदादापर्यंत जावी आणि त्यांना आपण दिलेला शब्द पाळावा या हेतून शेतकरी संघटनेला आणि तालुक्यातल्या नम्र शेतकरी बंधूंना मी विनंती करतो, आपण या उपोषणाला सर्व तालुक्यांनी पाठिंबा द्यावा एवढीच नम्र विनंती करतो.
बाबा, तुम्ही किती निवडणुका पाहिल्या आणि किती आश्वासन ऐकले?
पंचेचाळीस वर्ष या सं या पाण्याच्या प्रश्नावर मी कसं आदबलो हा बराच वेळ लागेल, तर सांगणं या ठिकाणी कठीण आहे. पण बाबासाहेब ठुबेंच्या घोषणेपासून वसंतराव असतील, जेवढे जेवढे आमदार आतापर्यंत झाले त्या सर्व आमदारांच्या नतमस्तक होऊन अजितदादाला हात जोडून पाया पडून लोटांगण घेऊन त्यांच्या पुढं हा प्रश्न मी मांडलेला आहे. अनेक वर्ष गेले पंच माझी हयात पाणी मागणं, पाण्यासाठी प्रयत्न करणं, पाण्यासाठी जो कोणी म्हणेल त्याच्या पाठीमागे जाणं, यासाठी पूर्ण आयुष्य खर्च केलेलं आहे. आणि आता कमीत कमी जाता जाता तरी अजितदादाने दिलेला शब्द पाळावा, ते सरकारमध्ये आहे, या सरकारने पाळावा. जे कोणी सरकार असतील, जे पुढे सरकार होतील, त्यांना माझी नम्र विनंती राहील, पाणी भरपूर आहे, तुम्ही फक्त नाकर्तेपणाने नाकारले, कृपा करून पारनेरसाठी हे पाणी द्यावं, हक्काचं आहे. पन्नास किलोमीटर आमच्या पाणी आहे उशाशी आणि ते आम्हाला मिळत नाही, ही दुर्दैवी गोष्ट. मात्र पंचेचाळीस पन्नास वर्ष खासदार होते बाळासाहेब विखेंपासून सगळ्या खासदारांना यासाठी मागणी केलेली आहे, त्यांना सगळ्यांना जागृती व्हावी म्हणून याचा उपोषणाला माझा पाठिंबा आहे.
दुष्काळी पारनेर तालुक्याच्या गावांना पाणी मिळाले पाहिजे ही गेली पन्नास वर्षापासूनची मागणी आहे. या मागणीवर आज बऱ्याचशा गावांमधले लोक, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आज बसलेलो आहोत की या दुष्काळी पारनेर तालुक्याला पाणी मिळालं पाहिजे. आपण जर पाहिलं तर कुकडी प्रकल्पाची निर्मिती ही खास फक्त पुणे जिल्हा, नगर जिल्हा आणि सोलापूर या जिल्ह्यांमधील दुष्काळी गावांना पाणी मिळावं याच्यासाठी निर्मिती झाली. पण एवढे वर्ष झाले यावर नंतर कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांनी काही काम केलं नाही, फक्त घोषणा दिल्या. पण आपण जर पाहिलं तर हे हा मुद्दा फक्त राजकीय आहे, म्हणजे राजकारणापुरता वापरला जातोय, पण शेतकऱ्यांना अद्याप पाणी मिळालं नाही. मग आता आमची अशी मागणी आहे का शासनाच्या दप्तरी कानूर कानूर पठार उपसा सिंचन योजना असेल, पुणेवाडी असेल, जातेगाव असेल, राळेगण सिद्धी असेल, या योजनांची त्यांच्याकडे नोंद आहे. मग एवढे वर्ष झालेत, अजून साधी त्याला मान्यता सुद्धा देण्यात आलेली नाही. निवडणुका आल्या, फक्त घोषणा करतात, परत त्याच्यावर कोणीही काही बोलत नाही. म्हणून आता शेतकऱ्यांचा या सगळ्या राजकीय पक्षांवरल्या नेते मंडळीवरला विश्वास उडालेला आहे. म्हणून आज शेतकऱ्यांना, तालुक्यातील शेतकऱ्यांना ही आज उपोषणाचे हत्यार उपसावा लागलेला आहे. त्याचबरोबर कर्जमाफीचा विषय दोन हजार सतराला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अटी शर्ती टाकून कर्जमाफी दिली. त्याच्यानंतर ठाकरे सरकारने पण कर्जमाफी दिली दोन हजार एकोणीसला. पण यांच्या अटी शर्तीमुळे बरेचसे शेतकरी वंचित राहिले. त्यानंतर प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये देण्याचं यांनी जाहीर केलं, त्यातही ठराविक शेतकऱ्यांनाच ते पैसे मिळाले. अजूनही बरेच शेतकरी त्यापासून वंचित आहेत. जोपर्यंत ह्या मागण्या आमच्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आम्ही आमचं अमरण उपोषण आजपासून या ठिकाणी सुरू झालेलं आहे.
पण ऐन निवडणुकीच्या तोंडावरच का बरं उपोषण?
आजपर्यंत शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला ह्या पुढाऱ्यांवर, यांनी आश्वासनं दिले, पण कुठलेही काम यांनी अद्याप केलेलं नाही. त्यामुळे आता यांच्यावरला पूर्ण आमचा विश्वास उडालेला आहे. त्यामुळे आता ही आम्हाला भूमिका घेण्याची पाळी आली आमच्यावर.
पण जर शासनाने मागणी मान्य नाही केलं तर पुढची भूमिका काय राहणार?
नाही, शासनाला मान मागण्या मान्यच कराव्या लागतील. जोपर्यंत ते मान्य करत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.